नमस्कार मित्रांनो, तुमचं pension वेळेवर मिळण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र हे सादर करावं लागतं. ते सादर करण्याची प्रक्रिया ही आधीच सुरू झालेली आहे. 80 वर्षावरील पेन्शनधारक 30 नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात, तर 60 ते 80 वयोगटातील ज्येष्ठ नागरिक 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान ते सादर करू शकतात. हे काम आपण घर बसल्या ऑनलाईन सहजपणे करता येतं. शिवाय तुम्ही पोस्टमनला फोन करून त्यांच्या मार्फत ते सादर सुद्धा करू शकता. जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि इतर सरकारी संस्थांमधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते पेन्शनधारक जिवंत आहे की नाही हे ते व्हेरीफाय करतं. हे प्रमाणपत्र एका वर्षासाठी वैध आहे. याचा अर्थ असा की डिसेंबरपासून pension मिळवण्यासाठी ते 30 नोव्हेंबरपर्यंत पुन्हा सादर करणे आवश्यक ठरणार आहे. जर एखाद्या पेन्शनधारकांना ते सादर केलं नाही तर त्यांना डिसेंबरपासून त्यांचं pension मिळणं बंद होईल. परंतु नंतर सबमिशन केल्यानंतर संपूर्ण pension रक्कम थकबाकीसह त्यांच्या खात्यातही जमा केली जाते. पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिसचं अधिकृत जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड करू शकतात आणि आवश्यक माहिती देऊन प्रमाणपत्र मिळवू शकतात. जवळच्या जीवन प्रमाणपत्र केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन देखील त्याची नोंदणी करता येते. आधार, बँक तपशील, PPO number आणि मोबाईल नंबर देऊन सुद्धा नोंदणी ही पूर्ण केली जाते. आपल्याला जर ॲपवर नोंदणी करायची असेल तर प्रथम आपण जीवन प्रमाण हे ॲप डाउनलोड करा. ॲपमधील न्यू रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक, नाव, बँक खाते क्रमांक, pension ऑर्डर म्हणजेच PPO आणि मोबाईल नंबर एंटर करा. सेंड OTPवर क्लिक करा आणि तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला OTP enter करा. त्यानंतर तुमची आधारशी जोडलेली बायोमेट्रिक ओळख ही व्हेरीफाय करा. प्रमाण ID तयार झाल्यानंतर पेन्शनधारकाला OTP वापरून पुन्हा ॲपमध्ये लॉग इन करावं लागेल. जनरेट जीवन प्रमाण पर्याय निवडा आणि तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर एंटर करा. जनरेट OTPवर क्लिक करा आणि मिळालेला OTP enter करून तुम्हाला तुमचा PPO number, ज्या एजन्सीकडून तुम्हाला pension मिळते ती एजन्सी, तुमचं नाव आणि इतर आवश्यक माहिती देखील एंटर करावी लागेल. त्यानंतर ॲप तुमचा चेहरा स्कॅन करण्याची परवानगी मागेल. येस पर्यायावर क्लिक करा. दिसणाऱ्या सूचना वाचा आणि प्रोसीड बटनावर क्लिक करा. तुमचा चेहरा आता स्कॅन केला जाईल. आवश्यक माहिती एंटर करा आणि तुमचा चेहरा पुन्हा स्कॅन केला जाईल आणि तुम्हाला जीवन प्रमाण ID क्रमांक सुद्धा मिळेल. शेवटी प्रमाणपत्र डाउनलोड करण्याचा पर्याय सक्रिय होऊन जाईल. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक व्हेरिफिकेशन SMS सुद्धा पाठवला जाईल.
टपाल विभागाने इंडिया पोस्ट पेमेंट बँकद्वारे डिजिटल जीवन प्रमाणपत्र सबमिट करण्यासाठी घरापर्यंतची सेवा सुद्धा चालू केली आहे. पेन्शनधारकाच्या विनंतीनुसार जवळच्या पोस्ट ऑफिसमधील पोस्टमन पेन्शनधारकाच्या घरी भेट देईल आणि डिजिटल जीवन प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुद्धा पूर्ण करेल. या सुविधेसाठी पेन्शनधारकांना 70 रुपये द्यावे लागतील.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.